वाराणसी, ऋषिकेश व हरिद्वारच्या जगप्रसिद्ध गंगा आरतीप्रमाणेच दक्षिण काशी अशी ओळख असलेल्या आणि श्रीरामांच्या वास्तव्यानं पुनीत झालेल्या नाशिक येथील पवित्र गोदावरी नदीच्या आरतीचा देखील कायमस्वरूपी उपक्रम सुरू करण्याची संकल्पना सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी मांडली होती. या गोदा आरती उपक्रमाच्या पायाभूत सुविधांसाठीचा 11 कोटी 77 लाख रुपयांचा निधी सांस्कृतिक खात्यामार्फत जिल्हा प्रशासनाला आज वितरित करण्यात आला. ही कार्यवाही जलद गतीनं व्हावी यासाठी एक स्थानिक समिती गठीत करण्यात येऊन मुंबई आणि नाशिक इथं संबंधितांसोबत मंत्री मुनगंटीवार यांनी बैठका घेतल्या होत्या. जिल्हाधिकारी नाशिक यांनी त्यानंतर अंदाजपत्रकास प्रशासकीय मान्यता देऊन दिनांक 14 फेब्रुवारी रोजी निधी मागणीचा प्रस्ताव सादर केला होता. या प्रस्तावास तत्काळ मान्यता देत निधी उपलब्ध करून वितरितही करण्यात आलाय. त्यामुळे आता गोदा आरतीसाठी आवश्यक पायाभूत सोयी सुविधा उभारण्याचा मार्ग मोकळा झालाय. आता पायाभूत सोयींसाठी मागितलेला निधी उपलब्ध झाल्यानं गोदा आरतीसाठी 11 प्लॅटफॉर्म तयार करणे, भाविकांना बसण्यासाठी गॅलरी, हायमास्ट तसंच LED आणि विद्युतीकरण आदी कामं वेगानं करण्यात येतील असं जिल्हा प्रशासनाकडून सांगण्यात आलं.